तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत मयूरच्या रानात दारे धरायला. चला मित्रांनो, आपण जाऊया मयूरच्या रानात. ते बघा, ते पुढं चाललेले आहे. मित्रांनो, आपण आलो आहेत आपल्या गाडीपाशी. तर तुम्हाला गाडी दाखवतो. तर ही बघा कावासाकी, चार सेकंदात झिरो टू हंड्रेड हंड्रेड जाते. इथं मयूर जोडत आहे पाईप, बघू शकता कशा प्रकारे तो पाईप जोडत आहे. तर मित्रांनो, याला गिन्नी गवत म्हणतात, तुम्ही बघू शकता. तर चला, तर आता मयूर म्हणतोय मोटर चालू करू.
मोटर चालू करू आपण.
चला जाऊया मोटर चालू करायला. काय मयूर, याला काय म्हणतात याला, ह्या झाडाला? हां, तर मित्रांनो, ही शिवरी आहे. चला जाऊया मोटर चालू करायला. थांबा मित्रांनो, तुम्हाला विहीर दाखवतो.
विहिरीत खेकडा असतो मोठा.
हो, विहिरीत खूप मोठा एक खेकडा आहे असं मयूरचं म्हणणं आहे. तर तुम्ही बघू शकता किती खोल विहीर आहे ती.
मोबाईल पडून मागं तर
<laughs> नाही रे पडत मोबाईल. तर तुम्हाला खाली उतरून तुम्हाला खाली उतरून दाखवतो विहीर.
प्यायचं पाणी.
बघा मयूर जात आहे खाली, कशा प्रकारे उतरतो ते बघा.
तुम्ही शिकून घ्या.
तर मित्रांनो, तो आला गेला आहे, आता मी जातो. सुखरूप जाऊन द्या फक्त, बाकी काय विषय नाही. तर मित्रांनो, पोहोचला आहे. मित्रांनो, आम्ही आलो आहेत विहिरीत, तर बघू शकता. आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला एखादा खेकडा दिसला तर दाखवू शकतो आम्ही, पण दिसल्यावर दाखवतो.
पलीकडच्या साईडला खेकडे असतात. एक खेकडा आहे, खूप मोठा आहे खेकडा.
पडलोच ना विषय
सध्या खपारात लपलेला आहे.
तुम्ही जागा बघू शकता. आता कसं जायचं इकडं? चला आपण राम राम राम. हे दोघं येऊ राहिले. रस्ता बघू शकता तुम्ही किती छोटा आहे. चला आपण पुढे जाऊया. खूप रिस्की रस्ता आहे.
इथून पुढं नाही जाऊ शकत आपण, पडतो पाण्यात.
हम्म.
हे बघा पाणी,
तर मयूर आता मोटर चालू करत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो मोटर चालू करतोय. करंट बसेल बरं का.
आलं पाणी. काढ.
तर शिदूला लागले आहे तहान, तर पाहू शकता कशा प्रकारे पाणी पित आहे.
तिथं आंबे लावलेले आहेत. सगळ्या रानात आंबे आहेत. चल इकडे. तिथे एक आंबा.
तर मित्रांनो बघू शकता इकडचा व्ह्यू कसा आहे. हे बघा मित्रांनो, हे काय करू राहिले, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पाणी टाकू राहिले एकमेकाच्या अंगावर. तर मित्रांनो हे बघू शकता शिदू किती भिजलेला आहे, हे बघू शकता. जर्किंग पॅन्ट सगळं बघू शकता.
लाईट गेली का रे? लाईट गेलेली आहे मित्रांनो.
तर आपण आलो आहेत तळ्याजवळ.
इरुळा दाखवतो, इरुळा.
हां दाखव हिरोळा कुठे. हो नाही नाही, आम्हाला वाटलं हिरोळाची. मित्रांनो आपण इथे व्हिडिओचा एंड करूया. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
बाय.